गटविकास अधिकारी शेखर भिलारे यांनी दिले अजगराला जीवनदान. एक अधिकारी म्हणून प्रशासनाच्या कामाचा डोलारा यशस्वीपणे सांभाळून आपली सर्पमित्र ही ओळख कायम राखण्याची भूमिका सध्या गुहागरचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे करत आहेत. नुकतेच कुडली येथे त्यांनी एका अजगराला जीवनदान दिलं.
चला, नमस्कार सर्वांना. आज गुहागर तालुक्यात दुसरा साप पकडण्याचा योग आला. एका कार्यक्रमावरून येत असताना आमचे अधीक्षक कारंडे साहेबांचा फोन आला की आमचेच विस्तार अधिकारी कदम भाऊ यांच्या घरी एक साप आहे. आलो, बघतोय तर अजगराचं पिल्लू आहे. माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीत अजगर कधीच पकडला नव्हता. हे इंडियन रॉक पायथॉनचं पिल्लू आहे. साधारणतः एक वर्षाचा असेल. बिनविषारी साप आहे, पण प्रचंड जोरात चावा घेऊ शकतो, कारण दात खूप मोठे आहेत. त्याला यशस्वीरित्या व्यवस्थित पकडलेलं आहे. आता त्याला व्यवस्थित सोडून देतो. आणि गुहागरमध्ये आल्यानंतर माझा हा दुसरा साप आणि खूप छान वाटते. जीव वाचवल्याचं एक वेगळं समाधान आहे. धन्यवाद.
कुडली गावातील कार्यक्रमातून येत असताना पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी कदम यांच्या निवासस्थानी आलेल्या अजगर जातीच्या पिलाला गटविकास अधिकारी शेखर भिलारे यांनी यशस्वीपणे पकडून त्याला जीवदान दिले. सुरुवातीपासून साप पकडण्याची आवड असलेल्या शेखर भिलारे यांनी यापूर्वी देखील अनेक सापांना जीवदान दिले आहे. प्रशासनात एका पंचायत समिती गटविकास अधिकारीपदी काम करत असताना देखील श्री भिलारे यांनी आपला सर्पमित्र म्हणून असणारा छंद जोपासला आहे. यापूर्वी देखील रत्नागिरीहून प्रशासकीय काम आटपून येताना त्यांनी एका सापाला जीवदान दिलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.